उतरा तर खाले त्या पहिले बोलत म्हणे पुढे काय म्हणणं हो?
बापरे, काय होईना चालू काय नाही
चढ उतर चढ उतर
बसात रे चालायचं.
बापरे, इले कोणा फ्रीज मध्ये होती?
फ्रीज मानी डेली साला अवकाळी पाऊस पडाय ना, त्यामुळे मिक्सर उडी गे, मग सर्व चालू.
हा हा, मिक्सर उडलं का?
म्हणून का कसा कसा आज करताय ते हा?
हा, ते सगळं गाडी थंडीमुळे जाम होई आले.
असं आहे का?
स्टार्टर लेवायला टाइम होईना.
काय म्हणस, नळी टाकीला आणि उडी द्या असं.
हा, स्टार्ट होईन ती.
हा, टाकून का?
चढू दे लगेच पटका बाबा.
बसनाथ
बस. हा हा, बटा रे बटा रे बटा.
काय नुकसान आहे.
बापरे, क्रांती भाऊ, तू एक बरं एक्सल तुटला का?
हो हो, त्याला तुम्हाला एक सण होता का? अरे चालतं ना. या ठिकाणी आलो, या ठिकाणी जर तमाशा आहे.
हा
इथे जर आपण कोणाला आहो म्हटलं तर कोणी काहो म्हणतं.
हा हा हो,
बाहेर आल्यानंतर माणसाने कसं राहायला पाहिजे?
कसं?
बी प्रॅक्टिकल आणि बी प्रोफेशनल.
हा, बरोबर.
माणसाने बाहेर सुशिक्षितरित्या वागायला पाहिजे, कारण की म्हण आहे, शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा असून शिक्षण हे वाघिणाचं दूध आहे.
मग हा हा, बरोबर.
इंग्लिशमध्ये म्हणतात, education is most important for anything, understand?
हा, बापरे, इंग्लिश मारा ना तू.
मग बरोबर आहे ना?
मला प्रश्न सांगतस का इंग्लिश मधून?
Why not? You can ask any question in English or Marathi. विचार
इंग्लिश मा म्हैसले काय म्हणतस?
बाई ना साला, मला वाटलं काही कठीण विचारची. अरे, it is a very simple question. It's call in English a buffalo.
No buffalo.
म्हैसले buffalo म्हणतस.
बफेलो नाही म्हणतस.
मग तू सांग, म्हैसले इंग्लिश मा काय म्हणतस?
डोबाळ. ना डोबळ्या दोन डोबाळ म्हणतस का रे?
तिला आपल्या गावठी भाषा मग डोबड म्हणतस.
मग
म्हैसले इंग्लिश मा
पीवर याला.
साला बफेलो म्हणतस.
हा हा, बापरे, गले में किस
बायला आरोड देतो. येस यार.
सेक्स की गोली लो, किसकी दूर करो.
Vicks Vicks Vicks
sex sex मी तर सेक्सीच खास.
बायले आरायतेस.
हा,
अहो म्हटलं
माझं उठलं डोकं डोकं.
हा.
हा
भैया हो पाहुणे ना या गावा भटकू देवानी झालं अरे या गावा भटकू देवानी
हा, का बरं भो? का बर कुत्रा तो टाकी ना चालाले.
कुत्रा एवढा नाही ना बापरे, पाय लाकूड का चाले पुढं मान टाकी द्यायचं असं.
बायला आवाज देतो. हा बायला दिल रे साला बाळवा तू.
दुर्गेश हा,
त्या पाहुले म्हणा आवाज दे म्हणा, ती पाहिजे म्हणा, पण उभा राहायचं आवाज दे म्हणा.
हा,
हा, पहिले आत्मा धरल्या ते माईक.
उभा राहिले.
आवाज ना.
चालतं, काही विषय नाही.
हा, पहिले आजू का? आओ बाई.